नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज.
नागराज न्यूजने सुरू केलेल्या रयतेचा दरबार या सदरामध्ये आज आपण पोहोचलेलो आहोत देवणी तालुक्यातील जवळगा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आणि आज आपण आहोत धनेगाव या गावी. येथील राष्ट्रवादी काँग्रेसचे विधानसभा अध्यक्ष विवेक बिराजदार आज आपल्यासोबत आहेत. सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकाची सुरुवात झालेली आहे. काही दिवसातच आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. तुम्ही येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषदेसाठी या मतदारसंघातून निवडणुकीसाठी इच्छुक आहात का?
हो, मी इच्छुक आहे आणि माझ्या पक्षाकडे तशी रीतसर मागणीही केली आहे.
बहुत मोठा कानावर घातला. बरं, एकीकडं तुम्ही जिल्हा परिषदेला इच्छुक आहात असं सांगितलं जाते. तुम्ही तुमच्या पक्षाकडं निवडणुकीला म्हणजे मागणी केलेली आहे. येणाऱ्या ज्या काळ आहे, या येणाऱ्या काळामध्ये काय विषय घेऊन तुम्ही मतदारापर्यंत पोहोचणार आहात?
आमच्या सर्कलमध्ये अनेक लोकांच्या समस्या आहेत. आमच्या गावामध्ये बरेच विकास कामे झालेले नाही. आमच्या गावच्या पाण्याच्या समस्या आहेत, आमच्या गावच्या रस्त्याच्या समस्या आहेत. अशा मूलभूत जे सुविधा आहेत त्या सुविधा घेऊन आम्ही जनतेसमोर जाणार आहोत आणि आमच्या पक्षाच्या वतीने जे काही निधी पक्षाचा आमच्या सर्कलसाठी आणता येईल ते आणण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे.
बरं, एकीकडं संपूर्ण राज्यामध्ये महाविकास आघाडी सरकार, महाविकास आघाडीच्या माध्यमातून म्हणजे त्या त्या स्थानिक तालुका अध्यक्ष किंवा जिल्हा अध्यक्ष यांना स्थानिक पातळीवरती महाविकास आघाडी करावं किंवा स्वतंत्र लढा असं प्रत्येक पक्षाकडनं सांगण्यात आलेलं आहे. देवणी तालुक्यामध्ये तुम्ही महाविकास आघाडी म्हणून लढणार आहात की स्वतंत्र राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट म्हणून लढणार आहात?
याचा निर्णय आमच्या पक्षाचे श्रेष्ठी घेतील. पक्षाने जे आदेश दिला, स्वतंत्र लढा म्हटले तर आमची संपूर्ण तयारी तशी झालेली आहे आणि तशा त्या बाबतीमध्ये आम्ही पक्षाकडे, पक्षाचे अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांकडे त्याचे अर्ज वगैरे आम्ही दाखल केलेले आहेत. लवकरच त्याचा निर्णय होईल.
जर समजा तुम्ही महाविकास आघाडी म्हणून जर या देवणी तालुक्यामध्ये लढण्याचा जर विचार केला तर एकूण मतदारसंघ आणि एकूण पक्ष याचा विचार केला तर तुम्ही किती जागेसाठी मागणी करणार आहात?
50%, 50% जागेची आमची महाविकास आघाडी म्हणून आज रोजी आमची मागणी आहे. समसमान जागा ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षाला मिळाव्या अशा आमच्या वरिष्ठांच्या आणि आमच्या संबंध कार्यकर्त्यांची तशी मागणी आहे.
एकंदरीत तुम्ही जर महाविकास आघाडी म्हणून लढवण्याचा विचार केला तर सांगोल बरं, जवळगा हा मतदारसंघ तुम्ही राष्ट्रवादीकडे सोडून घेणार आहात?
हो, 100%. तसं माझ्या पक्षाने मला तसे आदेश दिलेले आहेत, काम करा म्हणून सांगितलेलं आहे. आणि महाविकास आघाडी म्हणून महाविकास आघाडीच्या घटक पक्षांशीही माझी चर्चा झालेली आहे. त्यांनी याविषयी आपण बैठकीमध्ये बोलू असं त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे.
मागचा काही काळ पाहिला, काही महिन्यापूर्वी लातूर जिल्ह्यातील नदीकाठच्या गावाच्या शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी देखील वाहून गेलेल्या आहेत. या सरकारने खूप मोठ्या प्रमाणात मदतीच्या घोषणा केलेल्या आहेत. ती मदत तुमच्या गावापर्यंत किंवा तुमच्या मतदारसंघातल्या मतदारापर्यंत पोहोचली आहे का, याचं काही माहिती आहे?
आज रोजी आमच्या बऱ्याच शेतकऱ्यांना, जवळपास 70% शेतकऱ्यांना ही मदत अजून पोहोचलेली नाही. विशेष करून माझ्या गावामध्ये मांजरा नदी आहे. मांजरा नदीकाठच्या सर्वच्या सर्व शेतकऱ्यांची जमिनी खरडून गेलेल्या आहेत. खरडून गेलेला तर एकही रुपये आजपर्यंत कुठल्याही शेतकऱ्याला भेटलेला नाही. त्याच विषयावर आमच्या पक्षाचे नेते आदरणीय रोहितदादा पवार हेही इथं येऊन बघून गेले. हे इथं येऊन बघून गेल्याच्या नंतर शासनाला आणि प्रशासनाला याची जाग आली. त्याच्या तिसऱ्या दिवशी प्रशासनातले अधिकारी येऊन त्याचा पंचनामा केले. त्या अगोदर प्रशासनातल्या कुठल्याही अधिकाऱ्याचं आमच्याकडे लक्ष नव्हतं. सगळ्यांनी आम्हाला दुर्लक्षित केलेलं होतं. येणाऱ्या काळामध्ये आम्ही याविषयी शासनाकडे पाठपुरावा करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना निधी कसं मिळवता येईल याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि येणाऱ्या आगामी काळामध्ये त्या संदर्भात जर शेतकऱ्याला जर हमीभाव म्हणा, शेतकऱ्यांच्या खरडून गेल्या जमिनी म्हणा, शेतकऱ्याचे जे काही अनुदान असेल, पीक विमा असेल, हे जर भेटत नसेल तर आम्ही त्या संदर्भामध्ये शासनाच्या विरोधात आंदोलनही करण्याचा पवित्रा आम्ही घेतलेला आहे.
या भागाचे लोकप्रतिनिधी, आमदार यांनी काही तुम्हाला काही मदत वगैरे असे काही केले?
अद्याप कुठलीच मदत आमच्या शेतकऱ्यांना झालेली नाही.
एकीकडं भाजपाचे औसा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिमन्यू पवार यांनी जेवढी शासनाने मदत केली तेवढीच मदत शेतकऱ्यांना देखील त्यांच्या वैयक्तिक माध्यमातून असेल किंवा वेगवेगळ्या सामाजिक संस्थांच्या माध्यमातून, ट्रस्टच्या माध्यमातून त्यांनी शेतकऱ्याला दीपावली पूर्वी केलेली आहे. मग या मतदारसंघातील आमदारांनी असा काही प्रयत्न वगैरे काही केला आहे का?
अद्याप तर कुठे दिसत नाही आमदाराचं काही कार्य असं. खरंच औशाचे जे आमदार आहेत त्यांचं एक नागरिक म्हणून त्यांचं खरंच अभिमान आहे आम्हाला. तसा आमदार जर आम्हाला भेटला असता तर आमच्या इकडचे शेतकरी हे अतिशय मानाने दिवाळी साजरी करू शकले असते. आजही आमच्या मतदारसंघामध्ये, आमच्या तालुक्यामध्ये शेतकऱ्यांची दिवाळी गोड झालेली नाही. अनेक शेतकऱ्यांचे कुटुंब दिवाळी साजरी केली नाही. त्याच्यामुळे मला असं वाटत होतं की आपलेही आमदार आम्हाला मदत करतील आमच्या शेतकऱ्यांना, पण त्याची तशी ती भूमिका राहिली नाही.
बरं, या आमदाराच्या कामावरती तुम्ही समाधानी आहात का?
निश्चित नाही.
काय कारण असो?
कुठलाच विकास काम नाही. फक्त ते आमदार विधानसभेची निवडणूक लागली, जिल्हा परिषद निवडणूक लागली तेव्हाच ते इथं येतात. त्या व्यतिरिक्त इकडे त्यांचं काही आमच्याकडे लक्ष नसतं.
बरं, एकीकडं सरकारनं 18,500 प्रमाणे शेतकऱ्यांना अनुदान देण्याचं जाहीर केलं होतं, शेतकऱ्यांचं कर्जमाफीच्याही घोषणा करण्यात आलेल्या होत्या. आत्ता नुकतंच प्रहारचे बच्चू कडू यांनी खूप मोठं आंदोलन केलेलं आहे नागपूरला. तर त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 30 जून नंतर शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा विषय केला जाईल असं म्हटलेलं आहे. आणि दुसरीकडं अजित पवार यांनी कालच एक स्टेटमेंट केलेलं आहे की किती किती दिवस फुकट मागणार आहात, हा? तुम्हाला बिन व्याजी आम्ही कर्ज देतोय आणि ते बिनव्याजी तरी भरा, असंही म्हणजे शेतकऱ्यांना हिनवण्यासारखं मत व्यक्त केलं आहे. याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
पहिल्यांदा तर मी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा जाहीर निषेध करतो, कारण शेतकरी संकटात असताना शेतकऱ्यांना असं हिणवून बोलणं हे अतिशय दुर्दैवी आहे. मला वाटते महाराष्ट्रामधील या असंवेदनशील सरकारला कुठंतरी जागे करण्याचं काम आपणाला करावं लागणार आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये अशा सरकारचा विरोधामध्ये ज्या प्रकारे बच्चू कडू, आताच तुम्ही म्हणलात बच्चू कडू आंदोलन पुकारले, त्याच प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचंही आंदोलन आगामी काळामध्ये आपल्याला दिसून येणार आहे शेतकऱ्यांचं.
बरं, आता जिल्हा परिषद, पंचायत समिती असेल किंवा महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील, काय मुद्दे तुमचे राहणार आहेत मतदारांना सांगण्यासाठी?
हे मुद्दे आमचे पक्ष जे ठरवतील ते मुद्दे ज्याचा आम्ही फॉलो करणार आहोत.